लोकनेते स्वर्गीय भारतनाना भालके फाउंडेशन पंढरपूर मंगळवेढाच्या वतीने भारत कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आले होते. 23 फेब्रुवारी ते 26 फेब्रुवारी असे 4 दिवस हे प्रदर्शन सुरू होते. महाराष्ट्राची लोकधारा या सांस्कृतिक कार्यक्रमाने भारत कृषी महोत्सवाचा समारोप समारंभ दिनांक 26 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7 वाजता पार पडला. अतिशय बहारदार पारंपरिक गीत नृत्यातून महाराष्ट्राची संस्कृती या कार्यक्रमातील कलाकारांनी उलगडून दाखवली. maharashtra गीत, जात्यावरच्या ओव्या, वासुदेव पोतराज, वारकरी दिंडी, लावणी, पोवाडा अशा महाराष्ट्राच्या विविध कलाप्रकार व संस्कृतीचे दर्शन या कार्यक्रमातून घडले. कार्यक्रमात सादर झालेल्या विविध कलाकारांना पंढरपूरकर रसिकांनीही उत्स्फूर्त दाद दिली. भारत कृषी महोत्सवाचे संयोजक भगीरथ भालके, लोकनेते स्वर्गीय आमदार भारतनाना भालके फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष डॉक्टर प्रणिता भालके, उपविभागीय अधिकारी सचिन इथापे, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे संचालक भगवान काळे यांच्यासह भालके गटाचे सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी, युवक आणि पंढरपूरकर रसिकांनी भारत कृषी प्रदर्शनाच्या समारोप प्रसंगी आयोजित केलेल्या महाराष्ट्राची लोकधारा या कार्यक्रमाला उपस्थित राहून मराठी संस्कृती आणि विविध लोककला प्रकारांचा आस्वाद घेतला.
अभिमान वाटतो. पण म्हणजे संस्कृती बदलत गेली, काळ बदलत गेला. काळ इतका बदललाय की ही बदललेली संस्कृती आजही आपल्याला खेडोपाड्यात.